देव माझा शक्तीचा, सामर्थ्य आणि युक्तीचा, शत्रू हा गनिमाचा, कैवारी हा जनतेचा, रयतेचा हा जाणता राजा, जाणता राजा रयतेचा. आपल्या राजांच्या स्तुतीत एक हिंदी कवी म्हणतो की जीवन में यह अमर कहानी अक्षर अक्षर गढ़ लेना, शौर्य अगर सो जाए तो मराठा साम्राज्य पढ़ लेना, मराठा साम्राज्य पढ़ लेना. सुमारे चारशे वर्षापूर्वीचा कालखंड. पूर्ण हिंदुस्थान परकीयांच्या घोड्यांच्या टाचाखाली चिरडून निघाला होता. उत्तरेत मोगल तर दक्षिणेत निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही यामुळे मराठी अस्मितेचा चकनाचूर झालेला होता. ही मराठी मने वेदनेने कणत होती, विवरत होती, हुंकारत होती. अशा हालाकीच्या परिस्थितीत गोरगरीब रयत जन जगदंबेच्या दारी हाका आरोळ्या मारत होती.
आई जगदंबेने आपल्या भक्तांचं हे गाऱ्हाणं ऐकलं आणि जन्म झाला एका युग प्रवर्तक कल्याणकारी प्रतापी राजाचा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, शालिवाहन शके पंधराशे एक्कावन्न, शुक्ल नाम संवत्सर, हस्त नक्षत्र, शिशिर ऋतू.
या तानाजीराव, या या सर्जेराव, पुढे या. आम्ही शिवाजीराजे शहाजीराजे भोसले आमच्या सवंगडांसह शपथ घेत आहोत की या देशी आम्ही स्वराज्य निर्माण करू. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. आम्ही फक्त निमित्त कारणे. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर.
सोळाशे साठचे ते साल, मार्च एप्रिलचा महिना. पन्हाळा नुकताच जिंकून महाराजांनी त्यास बळकट केले. पन्हाळा आदिलशाहीतील किल्ला असल्यामुळे बडी बेगमने त्या मोहिमेवर सिद्धी जोहर यास नामजद केले.
चल रे, मी इथं आहे.
पन्हाळा नावासारखाच सिद्धी जोहरने त्यास अजगरासारखा विळखा घातला. पुढे तो वेढा कसा फोडला आणि घोडखिंडीत वीर बाजीप्रभू, रायाजी बांदल आणि त्यांच्या तीनशे बांदल वीरांनी आपल्या रक्ताची होळी खेळत पावन केलेली खिंड म्हणजेच पावनखिंड कशी केली आपण आता बघूयात.
आपण जर हा गड सोडला तर हा वेढाही उठेल. आम्ही तुम्हाला बेबुदी करण्यासाठी विशालगडही सांगितला होता, त्याची काय परिस्थिती?
नाईक, विशालगड इथून किती दूर?
बावीस कोस राज.
पर राजा, सिद्धीचा वेढा कसा मोडायचा?
त्यातून कसं बाहेर पडायचं हे नाईकच ठरवतील.
राज, उद्याच्याच रात्री उतरू आपण. आपल्या बरोबर पालख्या असतील. एका पालखीमध्ये शिवा असल, ते वेगळ्या वाटाने. गस्तीची पताका उठली की पालख्या तिथंच सोडून आपल्याला येऊन मिळेल की.
पर नाईक, पालखी कशाला?
पालखी असल तर ते शिवाला राज समजत्याल आणि त्याच्याशीच बोलचाल करत्याल. आपल्याला येळ मिळेल राज.
ठीक आहे, परंतु प्रसंग पडलाच तर आपल्यातल्या एक एकाला शंभर शंभर गनिमांशी झुंज लढावी लागेल.
काळजीच करू नका राजे.
आणि हो, जरी गनिमाची ढगफुटी झालीच तर ती आम्ही तुमच्यासाठी अंगावर घेऊ राजा.
हर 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 हर.
हो हरी हो हरी हो. अहो काय सांगता नाही? अरे मग काय गड्या हो, यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लई आणि मुघलाची नजर वाकडी. मग राजानं काय केलं? काय केलं महाराज? राजांनी आता युगत काय मांडली? अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, अरे युगत मांडली राजानं युगत मांडली. बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी
महाराजांनी.
अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंत तोची भेन. हे शिव बसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. हो हरी हो हरी हो.
शिवा, तो आमच्या सवे चल. आता जे काही होईल ते आपल्या सर्वांचं होईल.
राज, आम्ही पूर्ण मोठा घास घेतोय. तुमची कापड घातली तवाच तुमच्या ध्यानात येत नाही राज, पण मला स्वर्गाचं दार दिसतंय. या राज.
राजांनी विशालगडाकडे वाटचाल सुरू केली. शिवा काशीद एकानंतर एक गस्तीचे पथक हुकवत पुढे सरकत होता. तेवढ्यात सिद्दी मसूद त्याला पकडतो तेव्हा.
अब्बा हजरत, जश्न का ऐलान कीजिए.
क्यों, क्या हुआ?
हमने शिवाराजे को पकड़ लिया है, भाग कर जा रहे थे.
तोंड सांभाळून. मराठे कधीही पळत नाहीत, पळायला लावतात.
शिवराजे, आइए, तशरीफ रखिए.
ही झाली राजांशी वागायची पद्धत.
कहाँ है शिवाजी, कहाँ है?
ये क्या गुस्ताखी है फाजल खान?
जोहर साहब, शिवाजी कहाँ है?
ये सामने तो बैठे राजा साहब.
ये शिवा नहीं है.
क्या होश में तो फजल?
राज, शेवटचा मुजरा.
रात्रभर दऱ्याखोऱ्यातून धावत पळत राजे आणि बांदल मावळे घोडखिंडजवळ पोहोचल्यानंतर बाजीप्रभू व इतर मावळे विनवण्या करताना म्हणतात.
रायाजी, आपण कितीही धावलत तरी गनिमाता दूर नाही. आम्ही हा लोंढा इथे चढवतो, तुम्ही राजांना घेऊन पुढे निघा.
गोयाजी आहेत की आम्ही थांबतो तुमच्या बरोबर.
नाही बाजी, आम्ही तुम्हाला, रायाजींना, कोयाजींना, आमच्या तमाम बांधवांना इथे सोडून जाणार नाही.
राज, तुम्ही जर इथं थांबलात तर तुमच्या रूपाने पूर्ण मराठी शाही वाहून जाईल राज.
हो राज, राज वयाच्या वडीलकीचा फायदा घेऊन सांगतो, तुम्ही निघा. आता हेच आमचे वैकुंठ आणि हीच आमची पंढरी. माफी असावी पण लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि हो, गडावर जाऊन तोफेंची बार द्या. तोपर्यंत ही खिंड आम्ही इथेच लढवत ठेवतो. आता निघा राजे, वेळ जाऊ नका.
मुजरा राजा.
अकेले खड़े हो, हट जाओ वरना कीमा बना देंगे.
तो
तो Hello hello.
जैसे उत्तर हिंदुस्तान का पाया तख्त है दिल्ली, वैसे ही दक्कन हिंद का पाया तख्त होगा कोंढाणा, असे मनसुबे ठेवत औरंगजेबाने उदयभान राजपूत यास कोंढाण्याचे किल्लेदार म्हणून स्वराज्यात पाठवले. राजगडापासून काही अंतरावर असणारा कोंढाणा व त्यावर फडकत असणारा मुघलिया ध्वज शिवाजी महाराज आणि जिजाऊ साहेबांना सलत होते. राजगडावर कोंढाण्याविषयी मसलत चालली असता धिपाड देहाचा माणूस महालाचे पडदे बाजूला सारून आत येतो तेव्हा.
Hello hello
पाठवून दे त्यांना आत.
hello
मुजरा राज.
अरे तान्या, लगबगीने कैसे येणे केले?
राज, लगीन ठरले ना रायबाचं, तेव्हा अक्षता घेऊन आलो या.
अरे वा, खूप खुश वार्ता दिली.
राज, गडावरती लय हालचाल दिसतायत, कंच्या मोहिमेची तयारी चालू आहे काय? म्हणजे तिकडे मोहिमेवर राजांनी गनिमाशी दोन हात करायची आणि आम्ही पंक्ती जिलेब्या उठवायच्या, हे काय जमायचं नाही राज.
पण तानाजीराव, रायबांचं लगीन?
राज, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. राज, या भर दरबारात तुम्हाला सबूत देतो का पहिले आमचं रगत सांडण्या भूमीवर, पहिले आमचं बलिदान असण्या रयतेच्या स्वराज्यासाठी. राज, राज, म्या जातो आणि कोंढाणा घेऊनच येतो.
तान्या, बाजी प्रभू मुरारबाजी यांच्याप्रमाणे झुंज गाजवा, पण काही झालं तरी परत या.
म्या जाऊन जाऊन कुठे जाणार राज? झुजत मरणार डाव साधला तर या राजगडाला माथा टेकल्या बगर वरचा रस्ता धरायचा नाही म्या. येतो राज.
मोहिमेचा विडा उचलल्यानंतर तानाजीरावांनी कोंढाणा जिंकण्याची आखणी केली. या मोहिमेत यश मिळावे म्हणून राजे आणि आऊसाहेब आई भवानीकडे गाऱ्हाणं घालताना म्हणतात.
आई अंबे जगदंबे ताई संगरात जय दे, दानव ठेचाया माराया आम्हाला बळ दे. आई अंबे जगदंबे ताई संगरात जय दे, दानव ठेचाया माराया आम्हाला बळ दे. रायगडाची जगदंबाई आज तुला आळवी, लेक सुनांची अखेरची तू आस आज माऊली, समजांना मुक्त कराया निर्दाळून खळदे. ग अंबाबाई निर्दाळून खळदे, ग अंबाबाई निर्दाळून खळदे. युद्ध संगरी चौक रंगला रगाता सुदाचा, तुझ्या समोरी बोकड कापू बत्तीस दाताचा. ए युद्ध संगरी चौक रंगला रगाता सुदाचा, तुझ्या समोरी बोकड कापू बत्तीस दाताचा. आली आली तलवारीचा संबळ गडगडू दे अंबाबाई, आली आली तलवारीचा संबळ गडगडू दे. ग अंबाबाई निर्दाळून खळदे, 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 ग अंबाबाई निर्दाळून खळदे.
हुजूर, हुजूर, मराठे आ गए हुजूर.
याचना नहीं अब रन होगा, जीवन जय या कि मरण होगा. टकराएंगे नक्षत्र निखर, बरसेगी भू पर ध्वनि प्रखर. फन शेष नाग का डोलेगा, विकराल काल मुंह खोलेगा. तानाजी रण ऐसा होगा, फिर कभी न जैसा होगा.
जगदंबा स्वरूप जिजामाऊलीकडून परसाद घे. वेळ आलीच.
जय भवानी. हे अभिनंत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून चंडीची दिव्य मराठे दुर्गे ते आमचे मराठे निजेला आडवा जाऊ नको रे फाडून पल्ल्याड जाते मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाळी सोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाळी सोडते असे मराठे.
तुझा तो मिर्झा राजा जयसिंग चालून आला होता ना, तो भी चाकरीच कराया आला होता आणि तू भी चाकरीच कराया आला.
वेदना उरी दाटली वेदना, वेदना उरी दाटली, मूर्छना आली, संधी घावली. मारतो आता तानाजीला, मारतो आता तानाजीला, उदे भान आकराळ ह्यो आला, हमीचे भाग्य नाही त्याला हजी.
तानाजीराव, तानाजीराव कुठे आहे?
दादा बघा ना दादांना काय झालंय.
आलात राज, वाट बघत होतो म्या. म्या गड घेतला राज, तुम्हासने दिलेला सबूत पडू नाही दिला म्या.
होय तानाजीराव, वैद्यांना बोलवा कोणीतरी.
राज, एक सबूत द्याल, उंबरठ्याला तुमच्या पुतण्याचे लगीन लावाल.
जी सुभेदार, नक्की. अरे बघत काय बसलाय, वैद्यांना बोलवा पटकन.
राज, अमर होणार म्या. तुमच्या खांद्याला डोकं ठेवून शेवटचा श्वास घेतोय. स्वराज्यासाठी येऊन नाशवंत देह पडला, पुण्यवान झाला. मुजरा राज.
आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो जातो आमुच्या गावा.
गड आला सुभेदार, पण आमचा सिंह गेला. जगदंब.
राम राम.
चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरच्या रात्री ह्या सिंहाने आपल्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून अवघ्या पाचशे मावळ्यांना घेऊन कोंढाण्याची मोहीम फते केली. कोंढाण्याच्या लढाईत सुभेदार तानाजीरावांनी बलिदान दिले. नंतर महाराजांनी कोंढाण्याचे नाव सिंहगड केले. त्यानंतर महाराज आणि जिजाऊ साहेबांनी उंबरठ्याला जाऊन रायबांचे लग्न लावले.
हिरोजी इंदोलकर, स्वराज्याचे बांधकाम प्रमुख. रायगडाच्या बांधकामानंतर त्याची शाश्वती तीर्थ म्हणतात. जोपर्यंत हे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हा दुर्ग दुर्गेश्वर रायगड आहे. जोपर्यंत हा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हा दुर्ग दुर्गेश्वर रायगड आहे. वर गेला तर वारा, खाली गेला तर पाणी, शत्रू वर येऊ शकणार नाही. असे असतानाही एक सर्वसामान्य स्त्री आपल्या मातृत्वाच्या जोरावर रायगडाच्या पश्चिम कड्यावरून गड पायउतार होते ते पाहूया.
मामा, दार उघडा की.
येडी का खुळी तू? एकदा सूर्यास्तानंतर दार बंद झालं की झालं. उद्या सूर्योदयानंतरच उघडतं या. स्वराज्याचा नियम आहे तसा.
मामा, आता कसं सांगू तुम्हासनी, माझं बाळ एकलं आहे व खाली. मी पदर पसरते तुमच्या मोर, मला जाऊ द्या.
पोरी, उद्या सूर्यास्तानंतर खुद महाराज जरी दारामोर येऊन उभं राहिलं तरी बी यो दार उघडायचा नाही. जा धर्मशाळेकडे जा.
जगा वेगळी घडे कसाही या मातीवर, जगा वेगळी घडे कसाही या मातीवर, बघा जाहले धाडस कसले या मातीवर, बघा जाहले धाडस कसले या मातीवर.
आई, नाव काय तुझं?
हि- हिरा हिरकणी, रायगडवाडीची हाय.
तुझ्या निर्धाराचं आणि शौर्याचं कौतुक करावं तितकं कमीच आहे, परंतु तुझा पराक्रम आम्हाला आमच्या डोळ्यांनी बघायचा आहे. दाखव आम्हाला.
नाही जी, आता दरीत नुसतं डोकावून जरी पाहिलं तरी धडधडतय जी. काल इथनं खाली उतरली ती एका बाळाची आई होती. बाळ खाली एकलं होतं, भुकेलं होतं, म्हणून माझ्या जीवावर उदार होऊन इथनं खाली उतरली. पण आता नाही जमायचं जी. माफी महाराज, माफी.
इंदुलकर यांना सन्मानपूर्वक साडी चोळी देऊन रायगडवाडीत पोहोचवा. आणि हो, इथे तातडीने बुरुज बांधायला घ्या, हिरकणी बुरुज.
जी महाराज.
यवनांचा संहार कराया तो देवदूत भवानीचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो तो पुत्र जिजाऊचा. हाती घेऊन या भगवा तलवार उधळला गुलाल स्वराज्याचा, पसरून या साम्राज्य देशभर केला गौरव भारताचा, झाला गौरव भारताचा. अनेक वर्ष मुघलांची गुलामी सहन करत जेव्हा महाराज हिंदवी स्वराज्याच्या सिंहासनाकडे चालत होते तेव्हा वेढात मराठे वीर दौडले सात अशाने ओळखले जाणारे प्रतापराव गुजर, राज लाख मेले तर चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं म्हणणारे नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचा असा म्हणणारा तान्या, असे अनेक सवंगडी मावळे जर महाराजांच्या आठवणीस आले नसतील तर मग नवलच काय. ही आठवण काढत महाराज शंभूराजांना म्हणतात, आपल्या प्राणांपेक्षा प्रिय असणारा भगवा थेट दिल्लीच्या तख्तावर नेऊन गाडायचा. एकदा जे रत्न गळाले ते गळाले, या हिंदवी स्वराज्याची शोभा आहे त्यांच्या कारणे. ही आठवण काढत महाराज सिंहासनाच्या पायऱ्या चढू लागतात.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेशू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे हेची आता.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.